आज 76व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा इटकरे या ठिकाणी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहणासाठी माननीय सरपंच संपत कांबळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष माननीय जितेंद्र करवते, उपाध्यक्ष माननीय सचिन पाटील, शिक्षणप्रेमी माननीय नासिर मुलानी, माननीय महाडिक सर, इटकरे गावातील पालक, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रंगुताई पाटील मॅडम, सर्व शिक्षक स्टाफ व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. यानंतर सर्व इटकरे गावातून फेरी काढण्यात आली. ग्रामपंचायतीचे ध्वजारोहण सरपंच श्री संपत कांबळे यांच्या हस्ते झाल्यानंतर जिल्हा परिषद शाळा इटकरेच्या विद्यार्थ्यांनी एक देशभक्तीपर गीत तसेच स्वच्छ गाव सुंदर गाव आधारित प्रबोधनपर नाटिका सादर केली. यासाठी मार्गदर्शन सौ वर्षा शिनगारे व मुख्याध्यापिका सौ रंगुताई पाटील यांनी केले. त्यानंतर हायस्कूल व जिल्हा परिषद शाळेच्या गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचे सत्कार सरपंच संपत कांबळे, उपसरपंच धीरज पाटील, माजी पोलीस पाटील बाळासाहेब पाटील, जयसिंग पाटील, शामराव पाटील, नंदकुमार पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य यांनी केले. यावेळी गावातील आजी माजी सैनिक, पदाधिकारी, ग्रामसेवक धनाजी गुरव, तलाठी वंजारी मॅडम व ग्रामस्थ उपस्थित होते.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.